दोन्ही पार्टनर जेव्हा सतत अशक्त असतात, जेव्हा त्यांना उत्साह वाटत नाही, जेव्हा त्यांची एनर्जी लो राहते, त्यावेळेला गर्भधारणा होण्यामध्ये अडचण येते. तर अशा वेळेला काय करायचं बरं? तर अशा वेळेला preferably early morning sex recommend केलं जातं, कारण आपल्याला इथं गर्भधारणा अपेक्षित आहे. तर त्यावेळेला बऱ्याचदा तो पण काम करतो, ती पण काम करते आणि दिवसभराच्या कामाच्या ताणामुळे ऑफिसचं काम, घरचं काम, तर यानंतर आपल्या शरीरामध्ये उत्साह राहत नाही. तर अशा वेळेला जर गर्भधारणा अपेक्षित असेल तर early morning sex is the best option. पण याच्याबरोबर ज्यावेळेला आपण आयुर्वेदिक दृष्टिकोनातून विचार करतो तर याचं कंपॅरिझन आम्ही ओज या धातूबरोबर करतो. ओज हा शरीरातला सर्वात उत्कृष्ट धातू किंवा धातूंचा अंश असं सांगितलेला आहे. तर ज्यावेळेला ओज क्षयाची लक्षणं जी सांगितलेली आहेत त्याच्यामध्ये उत्साह कमी असणे, बल कमी असणे, काम करण्याची इच्छा न होणे ही सर्व लक्षणे दिसतात. तर ओज धातू चांगला करण्यावरती आपला फोकस असतो. त्यामुळे अशा वेळेला दुधाचं सेवन, तुपाचं सेवन, च्यवनप्राश सारख्या रसायनांचं सेवन, याचबरोबर शतावरी, अश्वगंधा, बला अशा चूर्णांचं सेवन जर केलं तर आपल्या शरीरातला उत्साह टिकतो, आपलं वीर्य वाढतं आणि पर्यायानं गर्भधारणा होण्यामध्ये आपल्याला मदत होते.